तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेमध्ये एक वॅकन्सी निघलेली आहे, त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपण चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, A I M S C R E Bharti दोन हजार पंचवीस याच्यामध्ये सर्वात जास्त वॅकन्सी म्हणजे तेवीस हजारच्या जास्त, म्हणजे तेवीस तेवीसशेच्या प्लसमध्ये इथे वॅकन्सी निघलेल्या आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये या जागासाठी भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये इलिजिबिलिटी काय राहणार आहे शिक्षणाची, तर ती पण जाणून घेऊ आपण. तर मित्रांनो, इथे बघू शकता सामायिक परीक्षा, परीक्षेचं नाव पण राहणार आहे. परीक्षेचं नाव काय राहणार आहे? सामायिक परीक्षा, सामायिक भरती परीक्षा सी आर ई दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये पदं कोणकोणते राहणार आहेत? तर पदाचे नाव बघू शकता, assistant dietitian, assistant assistant admin officer आणि data entry operator, junior admin assistant, निम्न श्रेणी लिपिक आणि असिस्टंट इंजिनियर आणि इतर अशी पदे. तर इथे टोटल अशी पदे ए, बी आणि सी असे ग्रुपमध्ये ही वॅकन्सी होणार आहे. तर याच्यामध्ये पदसंख्या बघू शकता, तेवीसशेच्या प्लसमध्ये इथे वॅकन्सी राहणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं शैक्षणिक पात्रता बघू शकता, तुमचं दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बारावी, I T I, पदवीधर, पदव्युत्तर, बी एस सी असलं किंवा एम एस सी किंवा एम एस डब्ल्यू आणि किंवा इंजिनिअरिंग पदवी असणं इथे तुमच्यासाठी गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, तुमचं याच्यापैकी कोणतं पण सेक्शन इथे असेल तर तुम्ही इथे ह्या वॅकन्सीसाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. बघू शकता, अशा ही वॅकन्सी आहे. तर वयाची अट काय आहे? तर मित्रांनो, इथे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, एकतीस जु जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं वय इथे बघू शकता. इथे इथे तुम्हाला वय वयाची सूट इथे पाच वर्ष एस टीसाठी आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं एकतीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं पंचवीस, सत्तावीस, तीस, पस्तीस, चाळीस किंवा पंचेचाळीस वर्षापर्यंत इथे तुमचं वय असणं इथे गरजेचं आहे. तर मित्रांनो, नोकरीचं ठिकाण कुठे येतं? तर संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण तुमचं नर नोकरीचं ठिकाण इथे राहणार आहे. तर इथे तर इथे फीस किती राहणार आहे? जनरल, ओ बी सी यांच्यासाठी बघू शकता तीन हजार रुपये फीस राहणार आहे आणि S T S C, S T, E W S यांच्यासाठी दोन हजार चारशे रुपये अशी फीस राहणार आहे. पी डब्ल्यूसाठी इथे फीस नाही दिले नाही आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख बघू बघू शकता आणि इथे अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे.
मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि परीक्षा कशी राहणार आहे तर सी बी टी म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये अशी एक तुमची परीक्षा राहणार आहे पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान. तर आपण तर मित्रांनो, ही बघू शकता, ही आहे जाहिरात C R E common requirement examination. Notice number बघू शकता दोनशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस, डेट अकरा सात दोन हजार पंचवीसला ही ॲडव्हर्टाइजमेंट तेनं प्रस्थापित केलेली आहे. तर बघू शकता इथे संपूर्ण इथे इथे ॲड्रेस वगैरे दिलेला आहे इन्स्टिट्यूटचा. तर इथे बघू शकता क्लोजिंग डेट दिलेली एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अप टू पाच पी एमपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही इथे ॲडव्हर्टाइजमेंट क ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन तुम्ही कोणत्या तारखेला करू शकणार आहात, बारा सात दोन हजार पंचवीस ते एकतीस सात या दरम्यान तुम्ही करू शकणार आहेत. डेट इथे सांगितलेलं आहे, date status of application form याच्यामध्ये अपियर एक्झामेस याच्यामध्ये सात आठ दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही करू शकणार आहात. इश्यू ऑफ ॲडमि ॲडमिट कार्ड तुम्हाला कधी देणार आहे तर as per scheme of examination, जेव्हा एक्झामची डेट कळली जाईल तेव्हा तुम्हाला इश्यू ऑफ ॲडमिट कार्ड भेटणार आहे. Date of C B T हे याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे पंचवीस ऑगस्ट किंवा सव्वीस ऑगस्ट याच्यामध्ये तुम्हाला तुमची कॉम्प्युटर बेस्ड राहणार आहे. Date of skill test to be notify later म्हणजे तुम्हाला कळवण्यात येईल असं यानं सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर इथे तुम्हाला कोणत्या कोणत्या भरतीला इथे अप्लाय करायचं आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आणि वेबसाईट पण इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, ही जर पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या ग्रुप चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊन ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एस सी एस टी बघू शकता पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन, पी डब्ल्यू डी दहा किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉयचा असेल तर पाच वर्ष, सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन याच्यामध्ये अप टू चार चार चाळीस वर्षासाठी इथे असं दिलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट असं एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. ग्रुप सी पोस्टमध्ये बघू शकता कोणकोणत्या पोस्ट इथे राहणार आहेत, संपूर्ण अशी इथे या जाहिरातमध्ये दिलेली आहेत नोटिफिकेशन. तर इथे अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर इथे बघू शकता सेक्शन पाचमध्ये ॲप्लिकेशन फीस किती राहणार आहे तर इथे संपूर्ण सांगितलेलं आहे. जनरल ओ बी सी कॅन्डिडेटसाठी इथे तीन हजार रुपये आणि S C S T E W एससाठी दोन हजार चारशे रुपये अशी राहणार आहे. पर्सन विथ डिसॅबिलिटी काय असेल तर त्यांना असं काही सांगितलेलं नाही फीस वगैरे, फक्त त्यांचं सर्टिफिकेट लागणार आहे. डेट ऑफ सेंटर एक्झामिनेशन तिथे तुमचं डेट ऑफ सेंटर एक्झामिनेशन पण तुम्हाला इथे कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे, तर तुम्हाला ते कळवण्यात येणार आहे. तर सेक्शन फाईव्हमध्ये बघू शकता, ॲडमिट कार्ड सांगितलेलं आहे. Admit card will be issue three days before date of examination respective post group. However, city, state no notify seven days advance issue of admit card. जर तुमचं तुम्हाला सात दिवस अगोदरच तुम्हाला तुम्हाला नोटिफिकेशनवरती कळवण्यात येणार आहे. तुमचं ॲड ॲडमिशन कार्डवरती सात दिवस अगोदर कोणतं तुमचं सेंटर वगैरे राहणार आहे ते संपूर्ण इथे कळवण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये तुमची separate admit card issue for the skill test, where skill test be conducted few selected location only preferred in Delhi N C आरमध्ये तुमचं होणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता, एलिजिबिलिटी क्रायट्री क्रायटेरिया, कम्प्युटर बेस्ड पण इथे टेस्ट होणार आहे. तर याच्यामध्ये कशी कम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी राहणार आहे? तर याच्यामध्ये बघू शकता, ड्युरेशन तुमचं नव्वद मिनिटा मिनिटाचा मिनिटामध्ये राहणार आहे आणि त्याच्यामध्ये एम सी क्यू राहणार आहेत, शंभर एम सी क्यू आणि चारशे मार्कचा इथे with four alternative which question where question will be carry राहणार आहे. चार मार्कसाठी इथे राहणार आहे इच क्वेश्चन. वीस वीस एम एम सी क्यू राहणार आहेत related to general knowledge, aptitude, general knowledge, computer किंवा ऐंशी एम सी क्यू राहणार related to the domain of respective group, syllabus of the accordance with education qualification, experience, essential desirable mention of the advertisement as as application. त्याच्यानंतर चार नंबरला सांगितलेलं आहे, question paper will be divided to five सेक्शनमध्ये, each अठरा minute duration. Each section will contain twenty question following the applicable. अशा प्रकारचं तुमचं पेपरचं फॉर्मॅट इथे राहणार आहे. तर इथे तुम्हाला क्वालिफाईंग कॅ क्रायटेरिया कसं राहणार आहे? Each question will be carry equal चार मार्क्ससाठी राहणार आहेत, असंच प्रकारे इथे सांगितलेलं आहे. तर इथे म्हणजे सिलेबस बघू शकता, सिलेबस पण इथे सांगितलेला आहे, कोणता कोणता सिलेबस विषयी काय राहणार आहे, कोणत्या पोस्टमध्ये, ग्रुप नेम, अशा प्रकारे इथे संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. एकशे त्र्याऐंशी पेजेसची पी डी एफ आहे ही, बघू शकता ही तुम्ही. Section skill test applicable any respective post.
तर मित्रांनो, इथे बघू शकता, Common Recruitment Examination C R E दोन हजार पंचवीसमध्ये पोस्ट नेम बघू शकता. इथे पोस्ट नेम दिलेलं आहे आणि त्याच्यासोबतच इथे एज पण दिलेलं आहे आणि पे लेवल पण इथे दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर क्वालिफिकेशन तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, M S C Home Science Food Nutrition, M S C Clinical Nutrition Dietetics, M S Food Science Nutrition, M S C Food, अशा प्रकारचं तुमचं शिक्षण त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन झालेलं पाहिजे. त्याच्यासोबतच तुम्हाला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लाईन आणि प्रेफरेबली इन दोनशे बेडेड हॉस्पिटलमध्ये तुम्ही इथे काम केलेलं पाहिजे. त्याच्यानंतर बघू शकता, दोन नंबरचं Assistant Administrative Officer J R Administrative Officer Assistant N S. त्याच्यामध्ये Assistant Administrative Officer A I M S Jodhpur इन्स्टिट्यूटचं नाव दिलेलं आहे. एज लिमिट दिलेली इथे एकवीस ते तीसमध्ये तुमचं एज लिमिट पाहिजे. पे लेवल सात. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, degree from the recognise university of equivalent आणि डिसेबल आणि एम बी ए झालेलं पाहिजे. त्याच्यासोबत तुमचा पी जी डिप्लोमा पण झालेला असला पाहिजे. त्याच्यानंतर knowledge of government rule and regulation. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली बघू शकता, तीन नंबरची पोस्ट आहे इथे Junior Administrative Assistant L D C L D C Upper Division Clerk Senior. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये इन्स्टिट्यूटचं नाव दिले ए ए I M S. त्याच्यानंतर एज लिमिट पण बघू शकता, अठरा ते तीसमध्ये दिले. पे लेवल दिलेली दोनची पे लेवल आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे, बघू शकता. तर इथे बारावी क्लास इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन पाहिजे तुमचं रिकग्नाइज बोर्ड युनिव्हर्सिटी. त्याच्यानंतर skill test normal computer typing speed पाहिजे तुमची, पस्तीसपर्यंत तुमची टायपिंग स्पीड असणं गरजेचं आहे. ते पण इंग्लिश टायपिंग स्पीड पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर तीसमध्ये डब्ल्यू पी एम हिंदी पण पाहिजे तुम्हाला, allow ten minutes. Thirty five W P M corresponding याची तुमची स्पीड इथे चांगली. Average five Q depre depression each word desirable basic कम्प्युटरचं knowledge पण इथे सांगितलेलं आहे. या पोस्टसाठी तुम्हाला बारावी पास असणं इथे गरजेचं आहे. तर मित्रांनो, खाली अजून आल्याच्या नंतर अजून एक पोस्ट आहेत. भरपूर साऱ्या अशा पोस्ट वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत. तर इथे बघू शकता, Upper Division Clerk E S I C Haryana. तर याच्यामध्ये तुमचं एज अठरा ते सत्तावीसमध्येच, लेवल चारचे इथे पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार रुपयामध्ये पेमेंट पेमेंट राहणार आहे. Essential degree of recognise university equivalent, working knowledge computer including use officer office site database, एवढं तुम्हाला नॉलेज पाहिजे. ह्याच्यामध्ये पण अशी तिथे स्टेट वाईज दिलेले आहेत, झारखंड, कर्नाटका. शिक्षण तेवढंच पाहिजे तुमचं.
तर त्याच्यामध्ये आल्याच्यानंतर बघू शकता अजून एक वॅकन्सी आहेत. भरपूर साऱ्या पोस्ट वाईज इथे वॅकन्सी सांगितलेल्या आहेत. इथं बघू शकता assistant engineer civil junior civil junior engineer civil. तर याच्यामध्ये बघू शकता इथे, तर इथे तुमचं graduate of in civil engineer from recognise university, दोन वर्षाचा इथे एक्सपिरियन्स पाहिजे design engineering of civil project प्रोजेक्टमध्ये. तर याच्यामध्ये पे लेवल सातचीच राहणार आहे. No exceeding thirty five years age limit असे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाच लेवलची एक पाच नंबरची असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकल. ह्याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघू शकता graduate electric engineering from recognise university, pay level सातचीच आहे, एज पण थर्टी फाईव्हच आहे. ए I am S तिथे सांगितलेलं आहे. नागपूर तिथं लोकेशन वाईज इन्स्टिट्यूट इथे दिलेले आहेत, बघू शकता. तर बघू शकता सहा नंबरची पोस्ट आहे assistant engineer A C R junior engineer air con conditioning and refrigeration. त्याच्यामध्ये एज लिमिट बघू शकता. ए इन्स्टिट्यूट कुठलं आहे, नागपूरचंच आहे. पे लेवल पण सातचीच आहे. आणि याच्यामध्ये एसेन्शियलमध्ये ग्रॅज्युएट मेकॅनिकलमध्ये इलेक्ट्रिकलमध्ये तुमचं असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता इलेक्ट्रिक लाईनमॅन इलेक्ट्रिक वायरमॅन याच्यासाठी पण ही वॅकन्सी आहे. तर पोस्टचं नेम आहे इलेक्ट्रिक. तर याच्यामध्ये भोपाळ इन्स्टिट्यूट आहे. एजची क्रायटेरिया पस्तीस आहे. पे लेवल चार राहणार आहे. तर तुमचा इथे दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचा I T I diploma certificate electric ट्रेडमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पण ही वॅकन्सी राहणार आहे. पे लेवल चारचं चांगली वॅकन्सी आहे. मित्रांनो, तुम्ही लवकर फॉर्म भरून घ्या. ह्याचं पण बघू शकता इथे इथे तुम्हाला स्टेट वाईज वॅकन्सी पण इथे दिलेल्या आहेत, बघू शकता. भरपूर सारे स्टेट वाईज वॅकन्सी आहेत इथे. पटना आहे. त्याच्यानंतर O T assistant operation theatre, तर याच्यामध्ये पण एक वॅकन्सी दिलेली आहे. तर याच्यामध्ये पे लेवल तीनचं राहणार आहे. पे मॅट्रिक असे असे पे लेवलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. ओ टी याच्यामध्ये तुमचं स सायन्स सेकंडरी, त्याच्यामध्ये with science equivalent qualification from recognised असं तुमचं इथे शिक्षण झालेलं पाहिजे. तर इथे आल्याच्यानंतर अजून अजून दुसरी बघू शकता O T assistant E S I सीमध्ये पण आहे. इथे भरपूर साऱ्या अशा वॅकन्सी तिथे दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही बघू शकता दुसरी एक वॅकन्सी आहे टेलिफोन ऑपरेटर. त्याच्यामध्ये पण बघू शकता अठरा ते पंचवीसमध्ये वय पाहिजे. पे लेवल दोन क्लासमध्ये बघू शकता बारावी पास असणे गरजेचं आहे. त्याच्यासोबतच training course of handling private automatic branch exchange P A B X and private branch exchange P A B X P B X.
त्याच्यानंतर बघू शकता डेंटल चेअर साईड असिस्टन्स, याच्यामध्ये पण वॅकन्सी बघू शकता. याच्यामध्ये पे लेवल बघू शकता, इथे पे लेवल पण दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये ई एस आय सी इन्स्टिट्यूटचं आहे डेंटलचं. त्याच्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन बघू शकता, matriculation or equivalent qualification of record board school, three years working experience पाहिजे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ हॉस्पिटलचा. मग त्याच्यानंतर एक एकवीस नंबरची वॅकन्सी आहे junior radiotherapy technologies grade radiotherapy. तर याच्यामध्ये तुमचं बघू शकता एज लिमिट एकवीस ते सत्तावीसमध्ये, पे लेवल पाच पाचचीच आहे. तर इथे क्वालिफिकेशन बारावी क्लास पास पाहिजे इन सायन्समधूनच. त्याच्यानंतर टू इयर्स एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला ग्रॅज्युएट रेडिएशन थेरपी अशा प्रकारची इथे. त्याच्यानंतर technology diploma course base of minimum ही तुमची क्वालिफिकेशन इथे राहणार आहे. बावीस नंबरची एक वॅकन्सी आहे मित्रांनो, बघू शकता डार्क रूम असिस्टन्स. ह्याच्यामध्ये पण बघू शकता डार्क रूम असिस्टन्ससाठी इथे पे लेवल चार्जेस आहे. एज तुमचं एकवीस ते तीसमध्ये पाहिजे. Diploma of radio radiography from recognise institute आणि वन एक वर्षाचा तुम्हाला इथे एक्सपिरियन्स असणं गरजे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अजून एक वॅकन्सी म्हणजेच फार्मासिस्टसाठी, होमिओपॅथिकसाठी फार्मासिस्टमध्ये बघू शकता ई एस आय सी. तर मित्रांनो, इथे तुमचं एज पाहिजे अठरा ते पंचवीसमध्ये. पे लेवल बघू शकता एकोणतीस ते ब्याण्णवमध्ये आहे. क्लास बारावी पास पा झालेलं पाहिजे. तर त्याच्यानंतर science term from recognise board, diploma or certificate course homeopathic pharmacy of last year durations, central or state government recognise institute. आणि याच्यामध्ये बेसिक नॉलेज पण सांगितलेलं आहे कम्प्युटरचं. तर याच्यामध्ये टा बघू शकता पेमेंट पण इथे चांगल्या प्रकारे राहणार आहे. आणि एज क्रायटेरिया पण इथे बघू शकता अठरा ते पंचवीसमध्ये इथे तुमचं एज असणं इथे गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. एम्ब्रॉलॉजिस्ट, एम्ब्रॉलॉजिस्टमध्ये पण बघू शकता इथे एकवीस ते पंचवीसमध्ये पे लेवल सहाचं आहे. Essential post graduate clinical embryo embryology आणि त्याच्यानंतर आर्ट लॅबरो लॅबोरेटरीचा एक्सपिरियन्स पाहिजे, handling human gametes and embryo. Number नंतर सत्तावीस नंबरची आहे फिजिओथेरपची फिजिओथेरपची वॅकन्सी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये बघू शकता इथे physiotherapy from recognise university diploma, याच्यामध्ये फिजिओथेरपी रिकॉग्नाइज आणि त्याच्यासोबतच तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. एज क्रायटेरिया ती तीस वर्षाचा इथे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारची मित्रांनो भरपूर साऱ्या वॅकन्सी आहेत याच्यामध्ये. तर मित्रांनो, आता इथेच थांबवतो आपण. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. भरपूर साऱ्या वॅकन्सी आहेत त्याच्यामध्ये, पोस्ट वाईज इथे दिलेल्या आहेत. भरपूर साऱ्या गव्हर्नमेंटच्याच वॅकन्सी इथे इथे बघू शकता एकावन्न नंबरची वॅकन्सी दिलेली आहे मित्रांनो. इथे फार्मासिस्टसाठी सांगितलेले आहे आयुर्वेदिक. तर याच्यामध्ये फार्मासिस्ट आयुर्वेदिकसाठी सांगितलेले आहे अठरा ते पंचवीसमध्ये वय आहे तुमचं, एज लागणार आहे. याच्यामध्ये पण बघू शकता एकोणतीस ते ब्याण्णवमध्येच बारावी प्लस तुमचं सायन्स अँड फार्मासिस्ट केमिस्ट्री और बायोलॉजीमध्ये झालेलं असणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये पर पाहिजे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण चांगली अपॉर्च्युनिटी इथे दिलेली आहे. भरपूर महाराष्ट्रामध्ये पण आहेत, तेलंगणामध्ये पण आहेत. आणि त्याच्यानंतर असिस्टंट बायोकेमिस्ट याच्यामध्ये पण बघू शकता चांगली एक वॅकन्सी आहे तरी. त्याच्यानंतर ज्युनियर फार्मासिस्ट याच्यामध्ये पण एम एस सी असणं गरजेचं आहे. मेडिकल फिजिक्स, न्यूक्लिअर मेडिसिन असं इथे गरजेचं आहे. इथे बघू शकता असिस्टंट डिटेक्शन इथे सांगितलेलं आहे. अशा प्रकारे इथे कास्ट वाईज इथे वॅकन्सी इथे राहणार आहेत. कास्ट वाईज इथे भरपूर साऱ्या आता इथे वॅकन्सी दिलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.